ग्लोबल नॉलेज पब्लिक स्कूल येथे डॉक्टर डे उत्साहात साजरा. लातूर, दिनांक एक जुलै रोजी भारतभर डॉक्टर डे साजरा केला जातो. या सृष्टीत श्रीमंत कोण असे विचारले असता आपण नेहमी स्वतःचंच नाव घेतो, कारण प्रत्येक व्यक्तीकडे असलेले निरोगी जीवन हे त्याची श्रीमंती असते. निरोगी व्यक्ती आपले आयुष्य फार सुंदर पद्धतीने जगू शकतो. त्यासाठी प्रत्येकाच्या आयुष्यात डॉक्टर हा खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. डॉक्टरांना सर्वत्र देवाचा दर्जा दिला जातो. आज डॉक्टर डेचे औचित्य साधून ग्लोबल नॉलेज पब्लिक स्कूल येथे मुलाची दंत तपासणी शिबिर ठेवण्यात आले. यावेळी दंतचिकित्सक म्हणून doctor Kotalwar sir, doctor Ankita Patil, doctor Vedashree Sangvekar यांच्या हस्ते कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमादरम्यान विद्यालयाचे प्रशासक श्री सुजित बिराजदार, प्रशासकीय अधिकारी श्री रामेश्वर सगरे, सहशिक्षिका सौ रामेश्वरी कदम, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आदींची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. प्रतिनिधी रामेश्वर सगरेसह शोध सत्य बातमीपत्र, लातूर.